बालवयातच नाट्यकलेची गोडी निर्माण व्हावी, चांगले कलाकार घडावेत यासाठी बालनाट्य चळवळ राबवली जाते. Kolhapur आतील गायन समाज देवल क्लबच्या वतीनं सोमवारी सायंकाळी झाले मोकळे आभाळ आणि खोट्टम झुट्टम अशी दोन बालनाट्य झाली. विशेष म्हणजे या बालनाट्यांचा प्रयोग हाऊसफुल झाला. त्यामुळं बालकलाकार चांगलेच खुश झाले.
Kolhapur आतील गायन समाज देवल क्लबच्या वतीनं अभिजात भारतीय कलांचा प्रचार प्रसार केला जातो. सोमवारी सायंकाळी देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे नाट्यगृहात झाले मोकळे आभाळ आणि खोट्टम झुट्टम ही दोन बालनाट्य सादर झाली. आईवडिलांचं छत्र हरवलेल्या अनाथ मुलांना त्यांच्याच मित्रमैत्रिणींनी मदत केली. आंधळ्या बहिणीचा भाऊ तिच्यासाठी आई बाप बनला. एखाद्या असह्य व्यक्तीला समाजानं मदतीचा हात दिला तर त्यांचंही जीवन सुखकर होईल, असा संदेश लेखक डॉक्टर सतीश साळुंखे आणि दिग्दर्शक आसिफ सनदी यांनी देण्याचा प्रयत्न केला. तर खोट्टम झुट्टम या नाटकातून बालकलाकारांमधील सकस अभिनय दिसून आला. मोजक्या कलाकारांनी विनोदी ढंगानं सादर केलेलं हे नाटक रसिकांना आवडलं. मुलांनी खोटं बोलून आपलं अपयश लपवण्याऐवजी शिक्षक आणि पालकांना सत्य परिस्थिती सांगावी, अन्यथा त्यांच्यावर शर्मेनं मान खाली घालण्याची वेळ येते, असा संदेश या नाटकातून देण्यात आला. या दोन्ही बालनाट्यांना प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला.